मग विचारत आता.
मी मी कामाला जाणार नाही.
उद्या सकाळीच जाणार आहे?
मला जायला लागते, माझ्या धंदाच आहे आता.
हा सकाळीच?
आठ वाजताचा.
मग उद्या
उद्या पाहिन पडेल रोज, काय करत नाही.
मजा येते ना चुलीवर स्वयंपाक करण्यात.
बापा
आठवून आला हा पहिले ते खाव खाव केले आणि घेऊन धावले एक सिलेंडर पहिले. हा
कोणापाशी फोटो नाही मेला का ते ते गुरुव्याचं त्याच्या पंधराशेचा हंडा घेतला रिकामा त्या प्रकाश ढोल्याने.
हम्म कोण? कोणच्या गुरुव्या?
ते पोट्ट ॲक्सिडेंटाने मेलं का ते ब्रेड पकोडे बनवायचे
हम्म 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 कोण विकला त्याचा?
त्याच्या त्या प्रकाश ढोल्याचे दोन पंधराशेचा का काय
हम्म हम्म असा नवीन किती जाते?
नवीन आता कागद करा लागते, हे करा दोन तीन हजार दोन तीन हजाराचा ते
असा भेटत नाही ना एखादा तर सेकंड हँड.
सेकंड हँड पाहिजे बरं, लक्षात ठेवतो बरं.
हम्म
तू तर एक गोष्ट नाही लक्षात ठेवत कोणती.
नाही हो, ठेवतो ठेवतो आता एखादा. हे आता हे चांगला जाऊ दे एकदा तुला कसं आहे, त्यापेक्षा भाकरी भाकरी करून घ्या मस्त आज.
पीठच नाही आहे दोन.
नाही तर मग भाकरी करायला पाहिजे मस्त, म्हणजे झालं बाबा काही हे नाही.
तर एखादा तू कोणतीच गोष्ट लक्षात नाही ठेवत.
आपले तर लागू देत नाही ना, आपल्याची पण हस्ती ते तवा लागूच नाही देत ना. तुला माहिती आहे ना, मग मी बातच करून टाकू म्हणते. रात बने गाडी झाली आपण गेलो ना, म्हटलं गाडीचं काय करता, काहून नाही टेन्शन आलं. देवले फोन लावू
काय नाही नाही
तुझ्या मुलाला. हा
काय लावतो तो पण पैसे टाक.
टाकले ना त्याला पैसा, टाकले ना. हा हो काय? हा
मिरचीचे पैसे नाही भरावं लागेल का?
काय
मावशीचे मिरचीचे पैसे नाही टाकावं लागेल का?
कोणत्या असं असं. <laughs>
त्याचे तीन हजाराची मिरच्या झाल्या बत्तीसशेच्या.
अच्छा अच्छा, Okay okay. कोणची? तर गाईज हे बघू शकता, हे मिरची आहे का ती? जर कोणाला लागत असेल मिरची आहे तर तर संपर्क साधा उज्ज्वलाबाई यांच्या वाघ यांच्याकडे.
सांगतो कोणाला लागेल
ठोक मिरची गावरानी. काय भाव आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो. दाखव बरं एकदा, दाखवून दे बरं.
नाही मी आता नाही उघडत ना. ठीक आहे
त्याच्यात बांधले आहे. जाऊ दे आता सोडायला मागले, पण कोणाला लागेल तर सांगा, संपर्क साधा.
सांग सांगतो कोण जैन जैन काकाला देऊन द्या लागेल दोन किलो.
उज्ज्वलाबाई वाघ, कॉन्टॅक्ट नंबर. हम्म
चिमटीन म्हणायचं तिला दोन किलो.
काय झाली असन भाजी.
बाजारात उभी नव्हती राहत नेले असते बाबा नेऊन मागत असते बात खपले असते ते विकले असते ना पोतं सायकलीवर.
हम्म तर गाईज हे पाहू शकता हे दोन असे बोमलते हे म्याडला आणि हा
पिल्लू पिऊ काय हे पिल्लू बकरी पिऊ देऊ लागली का पिल्ल्याने काय बरं
हाव बल्ले बोमलते असा राग आहे मग. आणि
पोटभर दूध पाजायला पिऊ द्यायला लागते मग
मग आणि बाबाचा राग काय माहिती आहे, अलबत धुवायला काढली म्हणे आताच नेते का म्हणे, आताच नेते. आणि हे बकरी हे बकरी हे अशी आता पुरी विकून टाकते कोणी घेत.
आता इकूनच टाकतो तिले, आता इकूनच टाकतो.
हा कितीक वर्ष झाली हे साऱ्यात जुनी आहे का हे?
आता म्हातारी झाली ते जुनी ते काईवाली वय काईवाली तीन पिल्ले नाही दिले होते आपण
त्या तिथं विकली ते काही आणि ते विकली आपण ना ते
ते ते गोडाची तर ते दोन तीन याच्यातली होती.
गवारे. हा हम्म
हे आहे ना अजूनही बकरी
तिनं तीन तीन का चार दिले वाटते ना एका दमा तवा आपण विकले विकल्यावर.
आता. हो काय माहित आहे ना तिथं ते त्यानं इकली दुसऱ्यानं घेतली ते.
हम्म तेच बकरी कोणा त्याच्या तिथेच आहे का?
हो हो त्याच्याच चुलत भावानं का कोणातरी घेतली. तिथं बुडा बकऱ्या चारे का नाही आपल्या नितीनच्या इकडे होता तो गाई चारे, त्याच्या पोरीनं घेतली ती बकरी.
हम्म हम्म हम्म
आता
तर मग आणि ते बकरी जाणे ना होय नाही म्हणे मार दहा साडे दहा वाजून गेले इथं धुवून राहिले. मला म्हणे आताच नाही ते आत नाही वेळ आहे तो असं मला सांग वाटलं तुम्ही नेता दररोज कमी नेतो ऐकायला खाल्लंय.
ते आता इकूनच टाकते. म्हातारी झाली आता बकरी, म्हातारी झाली.
हम्म हम्म मग नेली बा ते मार दम असलं आणि मार हे करे ते बकरी जायली नाही पाय.
शिजवसाठी
हम्म हम्म
औषध आणायला लागते दुधाचं.
गेली मग कशी अशी काय
बोकड्या असंच होता रे, जसं हे बोकड्या आहे तसंच होतं सारखेच दिले पाय
हम्म सारख्या सारख्याच करायची दिली दोन्ही. हा बल्ली होय मग आणि ते
आलं ते राहिलं थंडीत मग पोटातच मेलं तिच्या.
हम्म बाहेर नाही काढलं तर
मग हम्म लवकर बाहेर नाही काढलं ते.
आणि तसंच मग ते फेकलं ते डायरेक्ट कुत्र्याने नेलं
हम्म नाही इथंच ठेवलं होतं ते.
तिच्यासमोर.
हो ते कुणाला असून कुत्रं नाही ते
मग कुत्रं घरात घुसलं होतं का? तरी एक लाल आलतं मग आणि
ते लाली कुत्री वय येते तिच्यावर चांगलीच होन्नाटा लागते.
हम्म.